यावर्षी लसूण उत्पादन कमी झाल्याने नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लसणाची आवक घटली आहे. सध्या लसणाचे दर पंधरा दिवसात पन्नास रुपयांनी वाढले आहेत. यात होलसेलमध्ये लसूण दोनशे वीस रुपये किलोपासून असून चांगल्या गुणवत्तेचा लसूण तीनशे पन्नास रुपये किलोने विकला जात आहे. सध्या मार्केटमध्ये राजस्थान, मध्यप्रदेश आणि हिमाचलमधून लसूण येत आहे. हिमाचलचा लसूण चांगला असल्याने त्याची जास्त प्रमाणात विक्री होत आहे. सध्या एपीएमसी मार्केटमध्ये रोज पंधराशे गोणी लसणाची आवक होत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे.
काय सांगाल, एकंदरीतच लसणाचे भाव दिवसेंदिवस वाढत चालले, हे किती दिवस राहील आणि आता काय
हा, ते अजून डिसेंबर पर्यंत असं राहणार. यावेळी लसणाचे उत्पादन कमी आहे, त्याच्यामुळे भाव जास्त आहे, पण डिसेंबर पर्यंत आपल्याला ते सहन करावंच लागेल.
आता सध्या लसूण कुठून येतोय?
आता एम पी, राजस्थान आणि थोडाफार हिमाचलच्या बी येतो. जे एकदम मोठा चायना सरीका दिसतो ना, ते हिमाचलच्या लसूण आहे. ते हिमाचलची क्वालिटी यावेळी चांगली आहे.
पण एकंदरीतच परदेशातून पण माल येत असल्याचं बोललं जातं, आपल्या मार्केटला परदेशातून लसूण येतोय?
परदेशातून लसण बॉम्बे पोर्टवर उतरते, पण जास्त दिल्ली पंजाबला जाते डायरेक्ट इकडनं.
आपल्या व्यापाऱ्यांनी मागवलेला आहे?
नाही, इकडचे कोण, मुंबईचे कोणी व्यापारींनी मागवलं नाही.
पहिले रेट किती होते आणि आता सध्याचे रेट किती आहे? काय फरक आहे रेट?
लास्ट समजा पंधरा दिवसात रेट पन्नास रुपये किलोला वाढलेले आहे. आता जे शंभर रुपये विकते ते पहिला साठ सत्तर विकत होता आणि आता जे अडीचशे ते दोनशे ऐंशी ते दोनशे दहा पंधरा विकत होता.
आवक कशी आहे सर सध्या गाडीची?
आवक एव्हरेज पंधराशे कट्टे आहे. आवकच कमी आहे मेन.
आपलं नाव?
दीक्षित शाह.